आपले मच्छीमार असतील, आपल्या अनेक लोकांना, आता काशीनाथ दादा पाटील आहे, परवा एक त्यांचा पेशंट होता, मी एकच दम दिल्याबरोबर म्हणलं, पुण्यात काय झालं माहिती आहे ना तुम्हाला, तसं नवी मुंबईत व्हायला नको एवढंच बोललो. आठ लाख रुपये बिल कमी केलं हॉस्पिटलने. मग तुम्हाला असं वाटतं कधी कधी
त्याच्या त्याच्या अगोदर दहा लाख कमी केले.
त्याच्या अगोदर दहा लाख कमी केले. तुम्हाला कधीतरी असं वाटतं की मंदाताई थोडं कडक बोलते, पण काय करणार, सीधी उंगली से घी नहीं निकला तो टेढ़ी उंगली करनी पडती है, आणि ती नाही केली तर कामच होऊ शकत नाही, आपल्यालाही माहिती आहे. म्हणून आपण सगळ्यांनी सगळ्यांचं मी मनापासून खूप खूप आभार मानते की आपण सगळ्यांनी मला साथ दिली. मग रात्र नाही बघितला, दिवस नाही बघितला, ऊन नाही बघितलं, आणि गेली अकरा वर्ष तुम्ही या मोदीजींच्या बरोबर आमच्या बरोबर राहिलात, मला निवडून आणून दिलं तुम्ही, त्याच्यात खूप मोठा तुमचा सिंहाचा वाटा आहे. मी जास्त बोलणार नाही कारण हावरे साहेबांचं आपल्याला सगळ्यांना मनोगत ऐकायचं आहे. मी केलेली कामं आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. फक्त एक खुशखबर देते की पुढच्या महिन्यामध्ये जे काम आपलं कोविड काळात रोखलेलं आहे हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज, त्याच्यात साहेब सगळ्या फायली झाल्या, आता टेंडरही झालंय. फक्त आपले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कधी वेळ देतात त्याच्यावर आपल्याला सुविधा प्राप्त होतील, हजारो लोकांना त्यात रोजगार प्राप्त होईल. एक बेलापूर हॉस्पिटल झालं साहेब, त्यात आज वीस पंचवीस लोक आपली गाव ग्रामीण भागातली मुलं तिथे काम करतात, मावशीचं काम करतात. आपण नुसतंच मोदीजींनी कामं नाही केली तर स्वयंरोजगार किती निर्माण करून दिला त्याचा सुद्धा तुम्ही आम्ही विचार केला पाहिजे. आज अनेक ठिकाणी बघाल आम्ही प्रत्येक लोकांच्या हाताला काम देण्याचं काम या मोदी सरकारने गेल्या अकरा वर्षात केलेलं आहे. बोलण्यासारखं सरकारमधलं खूप काही काम आहे, पण आता नाही, उद्या परवा अजून एक मोठा कार्यक्रम आहे, त्यात मी निश्चित बोलीन. परंतु पहिले म्हणजे मी सगळ्या महिला भगिनींचं मी मनापासून आभार मानते. तुमची नावं घेताना आली किंवा तुम्हाला इथे बोलवताना आली, मला माफ करा. शब्द सुमनाने मी तुमचं सगळ्यांचं मनापासून हृदयाच्या अंतःकरणापासून स्वागत करते की तुम्ही मला तीन वेळा निवडून दिलेलं आहे. कौशिक जी एक बात बताती हूँ मैं सबके सामने, अपंग होना ये दर्द होता है, पर अपना मन और शरीर और दिल अपंग नहीं होना चाहिए. वो अपंग होगा तो सब बात ही खत्म है. सगळ्यांनी सांगितलं अपंग आहे, पण मी तीन निवडणूक जिंकलेली आहे. म्हणजे अपंग असून तुम्ही तीन निवडणूक जिंकता याचा अर्थ लोकांमध्ये तुमच्याबद्दलची जलसी आहे, तो प्रचार करतात ते, मला काही त्याच्यात फरक पडत नाही. जी महिला तीन वेळा सगळ्यांच्या घरोघरी जाऊन निवडून येते ती स्वतः कशाला आपल्याला अपंग बोलून घेईल. त्यामुळे मला कधी अपंगपणा असं वाटला नाही. शरीरात प्रत्येकाचा दोष अपदोष असतात, ते पुढे घेऊन काम करायचं असतं. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र. भारत माता की वंदे.